डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचे जन्मगाव असलेल्या पापळ येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती डॉक्टर पंजाबराव देशमुख हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय व Shrimati Vimlabai Panjabrao Deshmukh H S V C उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले यांच्या हस्ते उद्घाटनाने झाली. विद्यार्थ्यांचे गीत गायनसोबत वेशभूषा स्पर्धा सुद्धा येथे पार पडली. गीत गायन स्पर्धेसाठी रंगारी व वेशभूषा स्पर्धेसाठी अनिता वानखडे, सरपंच पापळ हे उपस्थित होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जीवनकार्य या विषयावर विद्यार्थ्यांची भाषणे झाली. दुपारच्या सत्रामध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा झाली. या कार्यक्रमाला संस्थेचे आजीवन सभासद गोविंदराव बोदडे हे उपस्थित होते. यावेळी संपूर्ण गावातून भाऊसाहेब देशमुख यांची शोभायात्रा काढण्यात आली होती. सदर शोभायात्रेमध्ये लेझिम पथक, वारकरी पथक, टिपरी पथक यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. ट्रॅक्टरवर भाऊसाहेबांची प्रतिमा, घोड्यावर श्री शिवाजी महाराज वेश घेतलेल्या विद्यार्थी तसेच जिजाबाई, सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई इत्यादींचे विद्यार्थ्यांनी वेश परिधान केले होते. शोभायात्रेनंतर विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांकरिता खिचडी व बुंदीचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी पार पडले. सांस्कृतिक कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मंगरूळ चव्हाळ येथील पोलीस निरीक्षक प्रकाश तायडे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य गणगणे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संयोजन वाटाणे, सहसंयोजक स्मिता नागले यांनी उपस्थितांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार मुख्याध्यापकांनी मानले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.